हे गाइस, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।
वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
देशातील 41 ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये दिनांक 23, 24, 25 जानेवारीपासून 3 दिवसीय संप पुकारण्यात आला असून या संपाला वरणगाव फॅक्टरीत 100% प्रतिसाद मिळाला आहे. कामगार युनियन, इंटक युनियन, भारतीय मजदूर संघ या तिन्ही संघटनांनी नवीन पेन्शन योजना बंद करावी, फॅक्टऱ्यांचे खासगीकरण करू नये यासारख्या विविध मागण्यांसाठी हा संप पुकारला आहे.
DWF, BPMS आणि AIDFच्या सर्व कामगार बंधूंना, स्टाफला हार्दिक अभिनंदन करतो आणि याच्या पुढे सुद्धा असंच कामगारावर अन्याय करणाऱ्या सरकारच्या विरोधात आम्ही तिघं खांद्याला खांदा लावून उभे राहू, एवढंच बोलतो.
केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणांच्या विरोधात देशातील 4 लाख कर्मचारी ऐन निवडणुकीच्या तोंडावर संपावर गेले आहेत. वरणगाव फॅक्टरीत या संपासाठी संघटनांनी विविध ठिकाणी मोर्चे बांधणी केली होती, परंतु कामगारांनी स्वतः समर्पणाने संपात सहभाग घेतला होता. यात स्टॅपची संघटना AINGO या संघटनेने सुद्धा सहभाग घेतला. ESQAE च्या तिघ संघटनांनी संपाला प्रतिसाद दिला. अवर्ग अधिकाऱ्यांच्या व्यतिरिक्त कोणीही कर्मचारी कामावर गेलेला नव्हता. संप यशस्वीतेसाठी कामगार युनियनचे सुनील महाजन, राजू शेटे, श्याम म्हस्के, पवन निंबाळकर, संदीप चौधरी, इंटकचे महेश पाटील, रवी देशमुख, सुधीर गुरचळ, योगेश ठाकरे, BSAचे बीबी सपकाळे, योगेश सूर्यवंशी आदी परिश्रम घेत आहेत. वरणगावहून सुरेश महाले, india aaptak news Marathi.
Hey guys, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।